बापू काय वेळ येईन पाच मिनिटं तिथं. बापूला हाय तरी किती लांब.
दुकानात आलेला आहे.
भेटलो ना.
ज्यांची आपण आतुरतेने वाट पाहत होतो अशा नानांचं नुकतंच आगमन झालंय. आपल्या फुलंब्री तालुक्याचे विकास पुरुष, त्याचबरोबर छत्रपती संभाजीनगरचे महाराष्ट्राची आन बान आणि शान असलेले नाना यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. फुलंब्री तालुक्याच्या आमदार अनुराधाताई बोरनारे यांनी या ठिकाणी मनपूर्वक स्वागत. या सत्कार प्युअर व्हेज पार्टी हॉलच्या उद्घाटन प्रसंगी.
आपल्या गोत्राचा विचार करावा, स्वतःचं नाव घ्यावं. शर्मा मम प्राप्ती हेतवे अद्य शुभदिने संभाजी तन्मध्ये नूतन व्यवसाय
हरिभाऊ बागडे नाना
स्थापित देवतानां पंचोपचार पूजनंच करिष्ये। गणपति स्मरणं च करिष्ये। गोपालकृष्ण शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं नमः। गणपती घ्या.
सार्थक, त्याचे आई वडील आणि वाघ परिवार हे करत आहेत. सर्वांनी टाळ्या वाजायच्या आहेत. महामहिम राज्यपाल माननीय बागडे नाना यांचं स्वागत सार्थक प्युअर व्हेज या सत्कार हॉटेलचे मालक आणि सार्थकचे मामा चंद्रकांत राय घुगे हे नानांचं स्वागत करत आहेत. यांचं स्वागत करावं. सर्व उपस्थितांनी आपण टाळ्या वाजवून आमदार ताईंचं स्वागत करायचं आहे. आमदार प- परत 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 व्यासपीठावर आहे ना, व्यासपीठावर.
मी मनापासून तुमचं अभिनंदन करतो आणि या सत्कार प्युअर व्हेज चं उद्घाटन झालं असं जाहीर करतो. खरं म्हणजे चंद्रकांतजी घुगेंनी मला काही दिवसापूर्वी म्हटलं, माझ्या भाच्याचं हॉटेल आहे, त्याचं उद्घाटन करलं या वगैरे. तो नेहमी असं म्हणतो, माझ्या भाचीचं लग्न आहे, भाच्याचं लग्न आहे, तो हे काम आहे, तर ते मला जावंच लागतं, त्याला काही पर्याय नाही. कारण चंद्रकांतचे वडील आणि मी खूप वर्ष आम्ही एकत्र काम केलं. चंद्रकांतच्या वडिलाला आपण पंचायत समितीचं सभापती पण केलेलं होतं आणि ते इतके कामासाठी प्रयत्नशील असायचे, तर सगळ्या डोंगर भागामध्ये जे काही पाझर तलाव झाले असतील त्याचे सगळे बहुतेक पाझर तलाव हे माधवराव घुगेच्या प्रयत्नाने झाले. मला एक दिवस आठवतोय की एका दिवशी आठ पाझर तलावाचे भूमिपूजन आणि शेवटचं भूमिपूजन असंच रात्री कंदील लावून चौक्याचं आठ वाजता आम्ही केलं होतं. चौक्याचं आठ वाजता रात्री, आणि ते सगळे पाझर तलाव झाले. पण माधवरावचं एवढं स्मरणशक्ती दांडगी होती की त्यानं कोणत्या पाझर तलावाची भूमिपूजनाची तारीख विचारली तर ते पटकन तारीख सांगायची.
काही तिकडे काही कार्यक्रम झाला तर त्याची तारीख सांगायचे. इतकी त्यांची स्मरणशक्ती फार महत्त्वाची. असे एक आमचे चांगले समजदार आणि कष्टाळू कार्यकर्ते, त्यांची मुलगी शिला लीलाबाई, तर आणि त्यांच्या जावई भुजंगराव यांचे चिरंजीव सार्थक यांनी खरोखर एक चांगला व्यवसाय सुरू केला आहे. पण छोटा व्यवसाय पहिल्यांदा केला. अनेक जणांना खरं म्हणजे व्यवसायात पडायचं तर असंच पडलं पाहिजे. आता आमचे संजय केनेकरलाही आम्ही बारीकचा व्यवसाय सुरू केला होता, त्याने नारळ पण विकल्या बरं का. हां, मी जसं दूध वाटलं तिथून आणून इथं, तसं कोणाला कळत नाही ना मी दूध वाटलं की म्हणून, तर ते जसं संजयने छोटं मोठं खूप आणि सगळ्यांचंच असं असतं. देवगिरी बँकेत पिगमी एजंट म्हणून तो काही दिवस काम केलंय. पण कुठलाही उद्योग हा कमी प्रतीचा मानू नका, कुठलाही उद्योग, तर आपल्याला त्याच्यात यश येतं. पण आपल्याला यश आणायचं असेल तर त्याच्यामध्ये निश्चितपणे आपल्याला त्याच्यातलं जे कौशल्य, जी माहिती आहे ती आपल्याला असली पाहिजे, ती असली पाहिजे. त्याच्यातलं कौशल्य हळूहळू येईल चांगलं, पण किमान थोडंसं फार माहिती असली पाहिजे. असे उद्योग अनेक तरुणांनी खरं म्हणजे निवडले आणि त्याच्यात ते खूप मोठे झाले. मी आता येताना ते आकाशच्या जो बॅनर लावतो ना, बॅनर सगळ्या पुढाऱ्यांचे चांगले चांगले फोटो लावतो, काळा असला तरी गोरा फोटो करून लावतो. तर अशाच एक उद्घाटन करायला गेलो होतो आणि त्याने सुद्धा एक छोटा उद्योग.
सर्व आलेल्या मान्यवरांचं पुनश्च एकदा सत्कार टीमच्या वतीनं मी सर्व समोर उभ्या असणाऱ्या मंडळी हॉलच्या उद्घाटन प्रसंगी महामहिम राज्यपाल हरिभाऊजी नाना बागडे, त्याचबरोबर आमदार संजयजी केनेकर साहेब, त्याचबरोबर अनुराधाताई चव्हाण या सर्व मान्यवरांचं मनपूर्वक स्वागत.
नमस्कार, मी सार्थक वाघ. आपण सर्वांनी आज माझ्या उद्घाटनाप्रसंगी आपण सर्वांनी आलात, सर्वांचा मी आभारी आहे.
हं.
राजस्थानचे राज्यपाल महामहिम आदरणीय हरिभाऊ बागडे यांच्या आशीर्वादरूपी आपल्याला आत्ताच भेट झाली.
हं.
नानांचे आशीर्वाद नेहमी आपल्या कुटुंबासोबत सदैव आहे आणि आपण सर्व आलात, मी सर्वांचा ऋणी आहे. धन्यवाद.
भाऊ, तुम्ही अ, उद्योग, युवा उद्योजक म्हणून कार्यरत आहे. व्यवसायाची सुरुवात तुम्ही कशी केली? शेगाव क- कचोरी.
दोन हजार पंधरा साली मी शेगाव कचोरी व्यवसाय सुरू केला होता सप्टेंबर महिन्यामध्ये.
अ, सत्कार सत्कार हॉ- हॉटेलचं
दहा
मंडपवाले मंडळी, मंडपवाले कृपया आपल्या ज्या खुर्च्या
वैशिष्ट्य काय आणि काय काय वेगळं पण राहणार?
सत्कार हे प्युअर व्हेज रेस्टॉरंट आहे.
आहेत या खुर्च्या रस्त्यामध्ये अस्ताव्यस्त झालेल्या आहे, तरी आपल्या ज्या खुर्च्या आहेत त्या एका ठिकाणी जमा
सव्वाशे लोकांचं सिटिंग रेस्टॉरंट आहे, बँकेट हॉल आहे. शंभर दीडशे लोकांची पार्टी इथे सहज होऊ शकते.
याचे शेफ कुठले, आपल्या शहरातलेच आहे का बाहेर?
कराव्यात किंवा व्यवस्थितशीर लावाव्यात. मंडपवाले
नाही, शेफ सर्व उत्तर भारतीय, काही झारखंडचे आहे, काही नेपाळी लोक आहे, असे तीस लोकांचा स्टाफ आहे संपूर्ण.
मंडपवाले.
अ, हॉटेलचं वेगळं पण काय असणार आहे तुम्ही?
हॉटेलच्या वेगळं म्हणजे शुद्धता असणार आहे, पण शुद्धतेचं प्रतीक म्हणून ही हॉटेल उघडलेली आहे. दहा वर्षाची सेवा केलेली मी, सेवेचं मला फळ आहे.
अच्छा.
अ, किती आयटम असेल याच्यात?
चारशे अठ्ठ्याऐंशी आयटम आहे आपल्या हॉटेलमध्ये.
अच्छा, आणि याचे स्पेशल काय असणार आहे स्पेशल?
स्पेशल पनीरमध्ये खूप प्रकारचे स्पेशल आहे याच्यावर. आणि बाजरीची भाकर पिठलं जे नानांनी सांगितली ती.
अच्छा, अ, तुम्ही या व्यवसाय कसे वळाला या व्यवसायाकडे?
शेगाव कचोरीपासून जी सुरुवात होती, काहीतरी मोठं करायचं स्वप्न होतं म्हणून इकडे बाबा.
अभ्यासिका पण तुम्ही चा- चालवता, त्याचा उद्देश काय नेमका अभ्यासिका?
अभ्यासिका सुरू आहे, दीड वर्ष झाले. माझ्या इथं कस्टमर होते कचोरीचे असंख्य मुलं होते, तीस चाळीस हजार मुलं इथे टी व्ही सेंटरला.
हं.
त्यामुळे मग ते वळता वळता अभ्यासिक सुरू करा सुरू करा म्हणलं, कमी पैशात आपण जवळपास करूया, त्यामुळे अभ्यासिक चालू केली होती
अच्छा, आणि हॉटेल व्यवसायाकडे कसे वळाला?
शेगाव कचोरीमुळे.
या निमित्ताने ग्राहकांना, शहरवासियांना काय आवाहन करणार तुम्ही?
शहरवासियाला व ग्राहकांना विनंती करतो मी, एकदा अवश्य भेट द्या. सत्कार प्युअर व्हेज, T V centre, Devgiri bank शेजारी.
अच्छा, कॉन्टॅक्ट नंबर?
सत्याऐंशी शहाण्णव पंच्याण्णव चौऱ्याण्णव चौऱ्याण्णव.
चालेल, धन्यवाद.
धन्यवाद.